सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग सत्तेचाळीस. अभंग क्रमांक एकशे सत्तेचाळीस. ब्रह्महत्या मारिल्या गायी. आणि काही पाप केले एक, ऐका जेणे विकिली कन्या. पवाडे त्या सुन्याचे ध्रुव, नरमांस खादली भाडी. हाका हाडी म्हणोनी दोन, अवघे पाप केले तेणे. जेणे सोने अभिलाषिले तीन, उच्चारिता मज ते पाप. जिव्हे कांप सुटतसे चार, तुका म्हणे कोरान्न रान. बेटा भांड मागेना का पाच. अर्थ, जेणे आपली कन्येचा नवऱ्याला देऊन तिचा सौदा केला त्याला ब्रह्महत्या, गोहत्या यांसारखी पापे लागली. कन्येचा नवऱ्याला देऊन तिचा सौदा केला, त्याने नरमांस भक्षण केल्याप्रमाणे पाप त्याने केले आहे. सोन्याची आशा धरली, अशा प्रकारच्या पापी लोकांचा उच्चार करताना माझी जीभ कापते. तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारची पापे करण्यापेक्षा त्याने व त्याच्या बायकोने भीक मागून पोट भरावे.